माझा नवरा हिथं तिथं एक केळ खा दोन केळ खा करतोय, केळ खाऊन दिवस काढतोय. आणि ही बिचारी डाल गबर पीठ म्हणून इथं चपात्या करून खाती या.
पुनमे व्हिडिओ काढून जाऊ नको पुनमे.
उईशी उईशी तरी जीवा हिडव हिडव काढून दावणूक म्हणजे काय करू का मग मी? आ काय पण मी म्हणते या,
पुनमे म्हणते तुला. हा लय रगीलपणे तू वागू नको.
मी रगेल पर्यंत नाही वाग.
रात्री झोपली तू माझं व्हिडिओ करून धावते. दूध तापव जोजार केलं काय दूध तापवलं म्हणून?
जोजार केलं काय म्हणजे तुला तुला नाही का तुला गोड वाटतंय का आता?
हा
हसू येतंय तुला? नवरा माझा वाटणी लावला हिंडवती.
हा तू काय तर आम्ही काय जा म्हणून तुझ्या नवऱ्याला काय पत्र नव्हतं पाठवल्या.
झालं झालं आता एवढं खाल्लं का आता काय खाते बघू की.
अगं मी दळून आणील.
मी दळून आणीन एवढी.
हा लय नाही नखऱ्यात बोल नकोस.
मग तुला देर होतं तेव्हाच काम करायचं होतं, कष्टाळू पडली तेवढी.
हा वा कष्टाळ पडली. तुझा नवरा लय कष्टाळ पडला होता.
तुझा नवरा लय पडला होता, तुला आता गोड वाटतंय ना?
मला हसायला येणार की का?
हसायच येणार की ग.
हा तुझ्या नवऱ्याला काय जावं म्हणून नव्हतं ते.
तुझा नवरा तुझा नवरा घरी आहे ना त्यामुळे तुला हसाय येणार का?
अगं माझ्या नवऱ्याचं तुझ्या नवऱ्याचं मला काय सांगू नको.
दुसऱ्याच्या काय तुला किंमत आहे? हा मला काय सांगू नको, तुला काय सांगू नको.
हा तू का बस ना उलटलंच घालीन फेकून बघ. कालवा करत आलीस इथं.
घाल बरं आता, उलतानाच घालायचं राहिले घाल.
हा
आ बोलते
दुसऱ्यांना व्हिडिओ करून दाखवायचं तेवढं येतं दुसऱ्यांचं.
व्हिडिओ करून दे. माझा नवरा बसला केला का तिथं जात होतीस की. हे काय झालं भाऊजी ते काय झालं, टेन्शन नुसतं आणलंच की.
काम कर, धंदा कर, नुसतं मोबाईल घेऊन फिरू नको.
काम नाही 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 मी म्हणते मी बी आता काम करणार नाही.
हा नको काम करू मग खाते पोट भरून.
आ तुझं सगळं तुला तुला सगळं ऐकतं पाहिजे, शेलकं पाहिजे, काम आम्ही करू का?
हा
चाकरीचा गडी ठेवलाय का आम्हाला तो?
चाकरूचा गडी म्हणजे काम करायला नको काय?
आ नवं घर पाहिजे तुला, गाड्या पाहिजे त्या, आणि आम्हाला काय नुसतं काम करून फुकट आम्हाला करायला वे?
हा आ तूच म्हणते की नको मला काय, मी झोपडी बांधून राहते.
झोपडी बांधून
राह की बाया, राहा, मला उलट बरं झालं.
तीच की तुला बरं होतंय ना लगेचच.
हा राहा म्हणलं नाही तुला झोपडी बांधून मी.
हा कौतिक सांगते मला इथं.
कौतिक सांगायला लागलीस मला इथं तुझ्या नवऱ्याचं. बरं तुझा नवरा लय हे करतो या.
नाही नाही तुझं तुझं नाही कौतिक करावा ग, तू कौतिक करण्याजोगी आहे, नवऱ्याचं कौतिक सांगू नको तर.
हम्म
तुझं लय कौतिक करावा. हा
नीट नीट का बोलत होतीस का नवऱ्याला? नवरा गेला की दोन दिवस इथं बरी सांजरपणा करायला लागली माझ्यापाशी.
नीट नीटकं बोलत होती म्हणजे तुला तुला सांगून बोलत असते का मी नवऱ्याला नीट नीटकं?
हा हा सांगून बोलत होतीस का?
हा तुझ्या अपमान करत नाही, तुम्हाला डोकंच नाही तुम्हाला नॉलेजच नाही, नवऱ्याचा अपमान करत नाही तुझ्या आणि हा थोबाडावर हा करून बघती.
होय होय करून बघते काय? नाही करून बघते काय? हा करून बघते नुसती करून.
नवऱ्याला किंमत द्यायची कळते का तुला?
हा तू काय देते अगं?
मला सांग, मला ज्ञान शिकवते काय?
मला वाटलं किमतीची काय ठिकीच बांधलेली काय की तू तुझ्या नवऱ्यासाठी?
ठिकी बांधले ती का काय बांधले ती का? इथं स्वतःला आता आयतं करून खायला येते की हाय घरात पीठ म्हणून खाती या.
अगं मी एकटी एवढी चपात्या खाल्ली बसली तर दरवाजात बाहेर निघली नसती.
हा संपल्या नवा संपल्यावर कुठलं खाशील? संपल्यावर दरवाजातून बाहेर नाही आता झालं आठ रोज तुला चौकट दुसरी बदलायला लागल.
हा बदल की मग. हा नाही करायला लागली.
बदल की मग. माझं काय नडलंय? माझं काय नडलंय तुला चौकट बदलून द्यायची? बदल नाही तर भिता टाचून जा.
आता का हा.
हा तसलं मला हुकूम करायचं नाही काय तुला सांगते या.
काम धंदा कर जरा, बसते नुसते मोबाईल घेऊन सकाळपासनं.
काम धंदा कर. माय माय कर कर सकाळपासून नुसती स्वतःला आता मनाच राग झालाय ना, मनाला येईल तेव्हा करायचं, कूलर लावून पसरायचं वाऱ्याला. आ दुपारची दुपारची झोपतीच की. मला इथं कौतिक सांगते काय लय कामाची असल्यावानी.
आणि ते पोटात दुखतं काय मी झोपलेलं? पोटात दुखतं काय? आणि तू बरी लय काम करून इथं दा- धान लावलीस.
पोटात दुखतं. मग मला म्हणायचं नाही काम कर, स्वतःला लय काम करू खादीला लागतं म्हणून करून तेवढं खायचं बघती या.
हा? आता मी बाहेर गेले की घालशील की पोटात दोन दोन चपात्या, चार चार चपात्या.
पोटात घालशील. ए, तुझी चपाती मी काल बी खाल्लं नाही, तो केलेलं माझी मी शिरा करून खाल्ला.
हा. आ, तुला असं गोड घास नाही.
तुझ्या नाही.
नवरा गेला मग ते गोड घास करून खाते.
अगं गोड घास करून खाते तुझ्या आई तर कोण खायला?
हा? हा, नवरा गेला मग ते गोड घास करून खाते.
हा, गोड घास करून खाते माझी.
एखादी उपाशी मेली असती.
होय, उपाशी मेली असती तू तरी मरतीच.
हा?
हा, हलगाटाने सुटायला लागलीस की तू तर हाड कोडवायला लागली, शिरा करून खायला लागली.
आ, तू बरी लय हडकुडी व्हायला लागलीस. तू तर नवरा गेल्यावर शिरा करून खायला लागलीस. गोड व्हायला लागलीस मला इथं.
मग काय करावा?
नवऱ्याच्या मायेच्याच तर शिरा करून खाल्लंच नसतं.
लगेचच सकाळची बी आंघोळ पाठदिशी गडबडीने करते का लगेच चुलीपाशी येते का? स्वतः आपण करावा म्हणजे हिनं येत नाही, पुन्हा हिच्या हातचं खायला लागत नाही. आ, लगेच स्वतःनं कराय बसायचं का? तर मी केलंय मी खाणार. पहिली काय होती काय स्वयंपाकाची गडबड अशी? आ, बाहेर ना मला जनावराचं ही बांधायचं आहे ती बांधायचंय म्हणून जनावरात हिंडत होतीच. आणि आता का नाहीत का बाहेरचं बघायचं जनावराचं?
तू आहे की तुला तर रोजगाराचा गडीच ठेवलाय का म्या?
तू आहे की हा रोजगारचा घरी ठेवलाय ग म्या.
हा.
मी तुझ्या तुझ्या हाताखाली रोजगाराला लोकांचं शान काढे, पण तुझ्यात रोजगाराला राहायचं नाही.
हा. वा वा, शेण काढणारी बरी म्हणून घरचं शेण काढायला लागलीस.
हा तर तूच काढते का लावतीस?
हा?
एक दिवशी काढलं का म्या काढलं म्या काढलं हा म्या काढलं म्या काढलं.
हा, मग ते एवढं काम करत नाही मी. हा?
मोबाईल भोवताला घेऊन बसली, स्वयंपाक कराय बसली तरी.
आता तू कशी मोबाईल घेऊन बसलीस का?
हा स्वयंपाक कराय बसली ना तू?
हा? हा.
हा अंट करती या दुसऱ्या माणसाच्या वैशी किव दया नाही तुला.
मग करावं बाहेरचे काम. तुला हाय बरी लय.
स्वतःला गटम गोळांवर डोळा कराय पटलं का झालं, दुसऱ्याला काय लागत नाही.
अगं पुनिमे, तू नवरा गेला तर शिरा करून खाते.
तू तुला सांगते पुण्य म्हणू नको, मला बी येतंय नाव घ्यायला.
आणि तू बारकी जाऊया माझ्यापेक्षा, का बरी लय मोठी लागून गेली नाही.
जाय. बारकी आहे माझी.
हा, मी तुला काय ताई आणि बाई म्हणत बसू काय?
हा? मा- होय ताई आणि बाई, माझ्या मागणं आलीस इथं तू, इथं शिकवू नको.
हा? मग आली कशाला लग्न करून आलीस आधीच? हा?
आधी कशाला आली माझी?
हा, थोरले दिराच्या आधी करायचं कशाला करायचं लग्न का?
वयानं बारकीच, वयानं राहू दे लक्षात जरा.
हा.
हा मान भेटा मोठा भेटला म्हणून काय गाडी दिशी घेणारच का आम्हाला?
हा, गाडीच घेणार काय?
हा दिसायला मोठी आहेस म्हणून काय झालंय, वयानं बारकी आहेस.
वय वयानं बारकी आहे.
तुला वाटत असेल तब्येतीला मोठी दिसते, हिला एका बुक्कीत पाडील. तुझी बुक्की एक लय नाचते, तुझी बुक्की घेतली तर माघारी दाबील.
हा, बुकीनं पाडी. बघायचं काय तुझी बुकी का माझी बुकी ती कसं आहे ते तुला दवती.
माझी बुक्की का तुझी बुक्की?
आपलं कुठं टेन्शन घ्यायचं म्हणून गप बसती ती बोलते थोबाड घेऊन जायच.
थोबाडीच करून माणसाला कसं बी बोलताय टाकून दिले आणि लय तुझ्याकडे तसले शब्द वापरू नकोस, टाकून दिले तुला सांगती या.
हा, तू टाकून दिले शब्द वापरू नको.
मला म्हणती या रगीलपणा करती आणि ह्याव करती.
मग करतेयच की, करतेयच की.
तू काय कमी रगीलपणा करते काय का?
हा?
नवरा नुसता तुला वाटतो मोठीच घ्यावा, नवरा मोठी दिना का दिराला ठुसू फुसू करते? हा
तुझ्या तुझ्यागत नाही ना मी ते नवरा मुठीत घेत. तुझ्यात का घेतला दीर ना नवरा मुठीत, दीर मुठीत.
हा. नवरा मोठी वय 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 तुझ्यागत नाही का मला वाईट साईड शिकवाय येत?
हा? नाही नाही, शिकवून बघतेयच मी.
आपल्याला आपल्याला पिंडर दिली वा अजून, त्यांना नवी बुलेट घेतली का माझा बाप येऊन सांगत होता काय?
हा. हा हा, होय होय.
आ माझ्या समोर सांगते, समोर बसली मी इकडं, नवऱ्याला म्हणती त्यांना नवी घेतली बुलेट, आता आपल्याला जुनी पिंडरच आहे, तुम्ही बुलेट चालवाय शिका.
हम्म. अगं तुझ्या नवऱ्याचा मागितले का गाडी कोणाच्या नावावर घेतली?
तुम्ही बुलेट चालवायची का?
तुझ्याच नवऱ्याच्या नावावर गाडी घेतली म्हणून तर गप्प बसलीस.
आगा आगा आगा, तुला कशाला नसते नसते पंचायत, कशाला पाहिजे खाया मिळते ना दोन टायमाला.
आतल्या गाठीची एवढी कशी आहेस? हा? अगं आतल्या गाठीच्या तुझ्या नवऱ्याच्या नावावर केली म्हणून तर गप्प बसलीस.
तू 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 आतल्या गाठीची आहेस.
अगं माझ्या नवऱ्याच्या नावावर केली तर उड्या मारल्या असत्या ठया ठया.
वा वय वय, मी उड्या मारते मग सारं तुझ्या नवऱ्याच्या नावावर केलं या. काय आहे आमच्या नावावर?
हा, सारं केलं या.
आ काय केलंय तो आणि काय केलंय आम्ही?
काय केलं या? काय केलं तुला? हा?
आमच्या माघारी सगळं तुम्हालाच आहे या.
हा, बरी जायची आता सोडून करणार.
नाही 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 नाही, आम्ही मरी मरताना समजा घेऊन जायचंय वर का, कमरेला बांधायचो, वटीत बांधायचो आणि जायचोय घेऊन.
हा. हा, म्हणते ना का? तिला वाटतंय मी मोकळी सोडून मी जाते काय घर सोडून.
हा,
मी काय जा म्हणत नाही तुला बाया घर सोडून.
मी जाते काय घर सोडून.
हा इकडं.
नाही नाही, जा म्हणत कशी नाही, न- नवा घर काय देत नाही, खाली जुन्या घरात राहावा.
हा.
कशाला आलीच खायला इथं?
मग आता जुन्या घरातच राहायचं का?
नवा, तू खायला करायचं कशाला आली तिथं? कशाला आली?
मीच गेल. तुम्ही का खालच्या घरात आले, मी जाईल माझी मी वरच्या घरात घेऊन.
हा, वरच्या घरात होऊन होऊन जाईल, गॅस घेऊन जाईल, ऐकतं सगळं घेऊन जाईल.
हा. होय, गॅस घेऊन जाईल.
हा, दुसरी इथं काय बोंबलून का खायना ती?
चुलीवर करून खाऊ दे. लई ताट आहे त्यासनी.
हा, चुलीव करून खाऊ दे. तू खा का चुलीव करून? तुला काय हाताला मनगटात जोर नाही तुझ्या?
ए, मला होत नाही चुलीवर करणं. तुला लई होत आहे. हाडकुडे आहे ना तू.
हाडकुडी आणि जाडी आहे तसली माप काढून बरं का ताय, तुला सांगते या.
कोणी म्या, जा बरं बाजूला, फेकून दे, फेकून.
तुला अजून ताय म्हणते. घाल बर, घाल बेल, घाल. इथं आली की मी आता, घाल बेल. लय तुला काय वाटतं का?
हो बरं बाजूला, हो बरं बाजूला, हो बाजूला.
काय वाटतं का तुला?
लय तुला काय वाटतं का?
मला मला बेल होती काय?
हा?
तुझा माणूस बोलला ना म्हणून लय हे करते या.
तुला जा कर चपात्या खा.
कर नाही तर भजा तिकडं.
हा?
हा, मला बेल हाणते चांगली कुशाल.
का बेलनं फुटल्या अशीच गाडी घाल.
हा, घालायच गाडीत नाही.
हा?
मला कुशाल बेल हाणलं मांडीवर बिचारीनं. हिला वैस तरी काय वाटतंय का?
कसला बेल आहे? तुला काय वाटतं?
हा, तुला तुला काय वाटतंय का?
बेल म्हणून आली नाही मी चौदार. मी बी हाणलं बेलनं.
हिला काय वाटतंय? सासू नाही ना माझी आता, हिला वाटतं मी सासू व्हावी.
हा.
हा, माझी सासू अशी नव्हती.
अहो, होणारच आहे की.
माझी सासू नुसतं फुलात जपलं आणि जपलं होतं.
हा.
लगीन झाल्यापासून सासून मला बारक्या लेकराला माया लावली आणि लावली होती.
आता सासूच्या भ्यामुळे मला गोड बोलत होती.
हा, गोड
सासू वारल्यापासून पाक तुम्ही तिघांना माझं वाटोळं केलं की.
वा काय वाटू नाही तू समजा ना आम्हाला गटा गटा गिळायचं ठरवलं यात.
हा. वय गिळाचं ठरवलंय.
हा, नुसतं हिला वाटतं मी दादा पाहिजे घरातला, माझ्या हाताखालच्या चाकरीचं गडी आहे सगळं. हा, कुशाल नुसतं हे करतीय, माणसाला तावदारते काय आणि हाणते काय यार. तुला आता वाटतं असेल हिचा नवरा गेला, हिच्या कोण पाठीशी नाही. हा, म्हणून तशी हाना मारायची दादागिरी करू नकोस, तुला सांगते एकदाच.